श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanket नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मंगलचंडिका स्तोत्रावर आजचा व्हिडिओ आहे. कोणी वाचावे, कशासाठी वाचावे व ते कशासाठी उपयोगी आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंगलचंडिका स्तोत्र लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, तुम्ही कर्ज घेतला असेल तर कर्ज नील होण्यासाठी, कर्ज न घेतला असेल तर कर्ज होऊ नये यासाठी, वास्तुदोष असेल तर वास्तुदोषासाठी, त्याचप्रमाणे भांडणे होत असतील घरामध्ये त्यासाठी, मुलांचे विवाह जमत नसतील त्यासाठी आपण मंगलचंडिकास्तोत्र हे वाचन करायचं आहे. तर मंगलचंडिकास्तोत्र ज्यांच्या पत्रिकेत मंगळ आहे त्यांनी सुद्धा वाचन करायचं आहे, त्यांचा मंगळाचा प्रभाव हा कमी होत असतो. तर उपासना काय आहे त्याची, तर दर मंगळवारी आपल्याला 5 मंगळवार मंगलचंडिका स्तोत्र वाचायचं आहे. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्हीपैकी कोणत्याही वेळेत वाचू शकता. मंगळवारी न जमल्यास तुम्ही शुक्रवारी वाचलं तरी चालेल. आणि स्त्रियांनी आपले 5 दिवस वगळता आपली सेवा कंटिन्यू करायची आहे. त्यासोबत उपासनेमध्ये आपल्याला गाईला गहू व गूळ द्यायचा आहे. त्यासोबत गाईचं शेपटीपासून दर्शन घेऊन आपल्याला जी आपली इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे. त्यासोबतच गोरगरिबांना लाल वस्त्र, मसूर डाळ, त्यासोबतच लाल रंगाची फळे आपल्याला दान करायची आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.